Mauli Enterprises next level cars आता आहे आपल्यासोबत. गाडीच्या मेंटेनन्सची चिंता कशाला? एका छताखाली सर्व काही सेवा. Mauli Enterprises next level cars, Anjani road, Sawalar.
येळावीत जागतिक दिव्यांग दिवस साजरा. तासगाव तालुक्यातील येळावी येथे प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन शाखा येळावी यांच्या वतीनं जागतिक दिव्यांग दिन साजरा करण्यात आला. सदर संस्थेच्या नामफलकाचा तिसरा वर्धापन दिन ही यावेळी पार पडला. दिव्यांग दिनानिमित्त अमेरिकेच्या हेलन केलर यांच्या प्रतिमेस काँग्रेस दिव्यांग सेलचे जिल्हा प्रतिनिधी सुरेश गायकवाड यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आलं. हेलन केलर या अमेरिकन लेखिका, सुधारक व प्राध्यापिका होत्या. महाविद्यालयातून पदवीधर होणाऱ्या त्या पहिल्या मूकबधीर व्यक्ती होत्या. अपंग व्यक्तींच्या हक्कासाठी त्या नेहमी लढत असत, म्हणून त्यांच्या फोटोचं पूजन करण्यात आलं. कार्यक्रमात जिल्हा समन्वयक दिलीप जाधव, येळावी शाखाध्यक्ष आनंदा जाधव, उपाध्यक्ष गणेश सपकाळ, सचिव संपत यादव, अशोक जाधव, सायरा शिकलगार, बबन गावडे, दिलीप पाटील, सुभाष माने, माधुरी यादव, मनीषा यादव, रमेश सपकाळ, बाबुराव पाटील तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी, दिव्यांग बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SK news Marathi, Shubham Patil.